कल्याणमधील शिवकालीन दुर्गाडी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या ऐतिहासिक भटाळे तलावात भराव टाकत तलावाशेजारी अनधिकृत बांधकामे करण्यात आली होती. या कारवाईत काही नागरिकांनी कडाडून विरोध केला. पोलीस केडीएमसी विरोधात घोषणाबाजी केली. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण पसरले होते. मात्र पोलिसांनी या नागरिकांना ताब्यात घेतले. त्यानंतर कडेकोट पोलीस बंदोबस्तात आज केडीएमसीच्या पथकाने या अनधिकृत बांधकामे टपऱ्यांवर कारवाई करत ही बांधकामे जमीनदोस्त केली. त्यामुळे गेली अनेक वर्ष अनधिकृत बांधकामाच्या गर्तेत अडकलेला ऐतिहासिक तलाव मोकळा श्वास घेणार आहे. रस्त्याला अडथळा ठरणारी ही बांधकामे निष्कासित करण्यात आली असून या तलावाचे सुशोभीकरण करण्यात येणार असल्याचे केडीएमसीचे उपायुक्त प्रसाद बोरकर यांनी सांगितले.
आज भटाळे तलावाच्या आसपास दुर्गाडी लगत जो डी पी रोड आहे, त्या डी पी रोडचं काम महापालिकेमार्फत प्रस्तावित आहे. तर त्या तलावालगत, सॉरी, त्या रस्त्यामध्ये जी येणारी बांधकामं आहेत किंवा छोटी छोटी स्ट्रक्चर्स आहेत, ती काढण्याचं काम महापालिकेमार्फत आज सुरू आहे. धन्यवाद. व भविष्यात तलावाचं देखील पुनरुत्थान करण्यात येईल.
Bureau report, Kalyan, A V P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.